आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते ग्रँडमास्टर.
आत्मा आत्मा नमस्ते मॅम, आत्मा नमस्ते सर्वांना. मी पल्लवी साळवे, मी नाशिकमधून बोलतेय. अ, रेकीमध्ये येण्याचं कारण माझी बहीण आहे. तिने मला सांगितलं रेकीबद्दल. मला याआधी काही माहीत नव्हतं. तिला माझे प्रॉब्लेम्स माहीत होते बऱ्यापैकी. मग तिने मला फोन केला आणि सांगितलं की तुला खूप गरज आहे याची, तू रेकी जॉईन कर, तुला खूप फायदा होईल त्याचा. तर मला आधी म्हणजे असा विश्वास नाही वाटला. मी म्हटलं कुठं ऑनलाईन क्लासेस होतात, असं काय होत नाही, असं म्हणजे माझ्याकडे म्हणजे माझ्यामध्ये खूप निगेटिव्हिटी होती मॅडम, खूप डिप्रेस होती मी त्या तेव्हा. म्हणजे मला असं लवकर विश्वास नाही बसला त्या गोष्टीवर. मग तिने मला फर्स्ट डिग्रीचं मेडिटेशन पाठवलं. ती मला बोलली की ठीक आहे, तुला विश्वास नाहीये, तू हे मेडिटेशन सुरू कर आणि मग बघ तुझ्यात काय फरक होतो ते. तर मी म्हणून असं केलं, मी एक दोन मेडिटेशन केले. तर तिने मला सांगितलं की तू सात मेडिटेशन कंप्लीट कर आणि बघ तुला काय फरक जाणवतं. तर मी ते मेडिटेशन केल्यावर हळूहळू मला माझ्यामध्ये फरक जाणवायला लागला. म्हणजे जे काही माझे शारीरिक त्रास होता माझा, मला मायग्रेनचा त्रास होता, मूळव्याधाचा त्रास होता, अ, हाडांमध्ये म्हणजे दुखणं असायचं नेहमी आणि खूप डिप्रेस होती मी तेव्हा. तर मला हळूहळू म्हणजे असं शांत वाटायला लागलं. हळूहळू माझे प्रॉब्लेम, मला पिरियडमध्ये खूप त्रास व्हायचा. पहिल्या दिवशी मी अक्षरशः झोपूनच असायची, एवढा मला त्रास व्हायचा. ते प्रॉब्लेम माझे कमी झाले, म्हणजे हळूहळू कमी व्हायला लागले. मला असा अनुभव यायला लागला की माझ्यामध्ये थोडा फरक जाणवतोय, थोडी शांत झाली मी. आणि मग तेव्हा मग तिने मला सांगितलं की तू ऍडमिशन घे, वाटलंस तर मी तुझे पैसे भरते, पण तू जॉईंट हो, तुला खूप गरज आहे याची. आणि मग मी तेव्हा जॉईन झाली. त्याच्यानंतर मग मेडिटेशन करत करत हळूहळू मला खूप अनुभव यायला लागले. माझे शारीरिक त्रास जेवढा होता तेवढा खूप कमी झाला. बाकीच्याही गोष्टींमध्ये असे छोटे मोठे अनुभव यायला लागले. फर्स्ट डिग्रीमध्ये तर मला एवढं काही जाणवलं नाही, पण सेकंड डिग्री नंतर मला म्हणजे असा फरक जाणवायला लागला. स्वतःमध्ये फरक म्हणजे म्हणजे खूप चिडचिड होत होती माझी, तर माझ्यामध्ये थोडं शांतता यायला लागली, थोडं म्हणजे असं पॉझिटिव्हनेस यायला लागला माझ्यामध्ये तेव्हा. आणि मी असं करत करत माझा तो प्रवास पुढे सुरू झाला आणि भरपूर मला फरक पडला. आता म्हणजे माझी स्वतःची जी स्थिती होती आधी, त्यामध्ये मला भरपूर फरक पडला आहे. मी खूप शांतता अनुभवते आणि मुलांमध्ये सुद्धा फरक जाणवायला लागला. माझी मुलगी नेहमी आजारी असायची. तिला फूड पॉयझनिंगचा त्रास नेहमी दोन तीन महिन्यानंतर तरी तिला तो त्रास व्हायचा. ती इव्हेंट करते त्याच्यामुळे तिला जास्त बाहेरचं थोडंफार खाण्यात येतं. घरामध्ये वेळ नाही भेटला तर असं वेळेचं तिचं म्हणजे असं फिक्स नसतं ना, त्यामुळे तिला खाण्यामध्ये आलं की तिला खूप त्रास व्हायचा.
हं.
तिला म्हणजे उलट्या सुरू झाल्या की तिला चार पाच दिवस ऍडमिटच करावं लागायचं हॉस्पिटलमध्ये. पण मी रेकीमध्ये जॉईन झाल्यापासून आतापर्यंत एवढ्या नऊ महिन्यामध्ये तिला अजून एकदा पण दवाखान्यात न्यायची गरज नाही पडली. तिला मी पॉवर बॉल करते, तिला रेकी देते. तेव्हापासून ती एकदम म्हणजे व्यवस्थित आहे. तिला जरा कामामध्ये पण व्यवस्थित तिचं काम चालू आहे आणि आजारी ती बिलकुल पडली नाही आजपर्यंत. गोळी पण नाही खाल्ली तिने, मी सुद्धा नाही. म्हणजे एवढं आठ नऊ महिन्यामध्ये रेकीला जॉईन झाल्यापासून तो प्रॉब्लेम माझा पूर्ण सॉल्व्ह झालाय.
आणि तिचा बिझनेस पण छान प्रकारे सुरू झाला आहे. म्हणजे कुठेतरी याआधी तिने कॅफे टाकलेला होता, पण लॉकडाऊनमध्ये जरा गडबड झाली, तो बंद करावा लागला. तिच्यावर तेव्हा भरपूर कर्ज पण झालं होतं. म्हणजे खूप तो तेवढा काळ दोन वर्षाचा खूप कठीण होता तिच्यासाठी. पण मग त्यामधून आता ती बाहेर निघाली आहे, छान प्रकारे काम पण करतीये. आणि मागे तुम्हाला सांगितलं, तिने छोटंसं केक शॉप पण ओपन केलंय घरासमोरच. आणि आता म्हणजे खूप पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागल्या आहेत. स्वतःमध्ये खूप बदल झालाय. म्हणजे ज्या गोष्टीचं मला असं चिडचिड वाटायची, मिस्टरांबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यांच्यावर अजून काम बाकी आहे. पण मला विश्वास आहे की ते पण हळूहळू कव्हर होतील. आणि आता खूप छान वाटतंय मॅडम.
खूप सुंदर, खूप छान. कुठेतरी पल्लवी आज फक्त बोलत आहेत हेच मंजुश्रीसाठी खूप आहे.
हो मॅम. म्हणजे मला इतकं माझ्यामध्ये जरा पण आत्मविश्वास नव्हता मॅडम. मला प्रत्येक गोष्टीसाठी कोणाची तरी गरज लागायची, की मी हे करू का? हे चांगलं आहे का? असं म्हणजे ओपिनियन घेऊनच मी करायची. पण मग आता मला तशी गरज नाही वाटत मॅडम. मी स्वतः निर्णय घेऊ शक शकते, स्वतः काही गोष्टी करू शकते, एवढा आत्मविश्वास माझ्यामध्ये आलाय. आणि आनंद भेटतोय मला ब्रह्मांडाने. म्हणजे मला खूप आधी वेगळं होतं आयुष्य माझं. पण माझ्या बहिणीची कृपा, तिचे मी आयुष्यभर धन्यवाद मानेन. तिने मला हा मार्ग दिला आणि मला तुमच्यापर्यंत आणून पोहोचवलं. तिचे मी खूप खूप धन्यवाद मानते मॅडम.
खरंच आहे. जो चाखेल ना, आपण म्हणूया साखर गोड आहे, म्हणून ती गोड आहे हे सांगणाऱ्याला माहिती आहे, खाणाऱ्याला माहिती आहे, ज्याने खाल्लीच नाही त्याला कसं काय माहिती असणार आहे. त्या साखरेची चव जो आपल्यापर्यंत पोहोचवतो ना, तो खरंच खूप महत्त्वाचा आहे.
तिचे उपकार मी आयुष्यभर नाही विसरणार मॅम.
कधीच नव्हतं वाटलं असं की बाबा ज्या दिवशी पल्लवी पहिल्यांदा आल्या त्या पहिल्या आठवड्यामध्ये असं कधी नव्हतं वाटलं की माझी पल्लवी या पद्धतनं न थांबता पाच मिनिट इंटरव्ह्यू देऊ शकेल, असं कधीच नव्हतं वाटलं. आज या ऑनलाईन सेशनमध्ये पल्लवी हे बोलतायत ना, अंगावर शहारे आले, शहारे.
हो मॅम. म्हणजे मलाच विश्वास नाही बसत आहे की मी खरंच बोलते असं. माझ्यात तेवढी हिंमत कधीच नव्हती मॅम. म्हणजे घरात सुद्धा मी पटकन कधी बोलत नाही कोणासमोर. पण आता तेवढी आत्मविश्वास तेवढा आलाय माझ्यामध्ये.
येस. आणि ऊर्जेने सगळ्या बाजूनी मदत केली आहे. आहे ना?
हो, खूप मदत.
शारीरिक, मानसिक, आर्थिक,
ठीक. हो. आर्थिक प्रश्न सुटायला सुरुवात झाली
नातेसं
Amen, amen.
आता. आर्थिकतेचा पण प्रश्न सुटायला सुरुवात झाली आता. मुलांचं करिअर म्हणजे मार्गी लागलंय आता.
आणि खूप छान होणार. छान होणार.
हो मॅम.
ते उत्तम.
जेव्हा तुम्हाला फोन केला ना मॅडम, जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा फोन केला आणि तुम्ही तिकडून म्हटल्या की हो जाएगा, त्या एका शब्दावर मॅडम मी ऍडमिशन घेतलं आणि त्या विश्वासावर मी जॉईन झाले.
नक्की. खूप धन्यवाद. Thank you ब्रह्मांडीय ऊर्जा. Thank you. Mane सरांना तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, अन्वीला प्रश्न विचारायचा आहे. बोला सर. Mike mike.
Reverse जर्नीमध्ये तुमचं वय किती वाटतंय तुम्हाला? तर तुम्ही म्हणताय मुलांचं करिअर म्हणताय म्हटल्यावर केवढी मुलं आहेत तुम्हाला, नाही आता तुम्ही रिव्हर्स जर्नीमध्ये किती वर्षाचे आहात?
वीस वर्षांनी झाली आहे सर माझी रिव्हर्स जर्नी.
Yes yes.
मुलगी किती वर्षाची आहे तुमची?
सव्वीस.
सव्वीस वर्षाची.
बापरे,
<laughs>
वाटत नाही. वाटत नाही तुम्ही सव्वीस वर्षाच्या मु- मुलीची आई आहात असं वाटत नाही.
मग कमावली आपण, हो की नाही? <laughs> खूप छान. खूप सुंदर, खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे. अन्वी.
ऍक्च्युली मॅम, मी पण तेच बोलणार होती की मॅमकडे बघून त्या मागेच बोललेल्या की सव्वीस वर्षाची मुलगी आहे मला म्हणून. आम्ही एवढेच मला मला तरी खूप चाट वाटलं की एवढ्या त्या यंग वाटतात आणि यंग दिसतात आणि आता तर एवढा ग्लो आलेला आहे त्यांच्या चेहऱ्यावर वगैरे आणि ऑलवेज स्माइल करत असतात त्या, कधीच सेशनमध्ये म्हणजे नेहमी प्रसन्न असतात आणि खूप छान दिसतात त्या. त्यांच्याकडे बघून असं वाटतच नाही की त्यांच्या त्यांची सव्वीस वर्षाची मुलगी आहे म्हणून.
Thank you.
मॅम, तरी पण मला एक तुम्हाला क्वेश्चन विचारायचा आहे. तुम्ही हे रेकीमध्ये जे काही प्रोटोकॉल शिकला आहात तर त्यातला कुठला प्रोटोकॉल तुम्ही तुम्हाला आवडतो करायला असा रेकीमधला, किंवा तुम्ही केला आहे का, कोणावर युज केली आहे का रेकी, तुम्ही कोणावर युज करता का?
हो, हो, केलाय मी. हो, म्हणजे भरपूर जणांना रेकी दिली आहे मी.
हा, जरा सांगा ना त्याच्याबद्दल.
मी खास तर माझ्या मिस्टरांसाठी व्यसनमुक्तीचा प्रोटोकॉल करते, ज्याच्यासाठी मी ऍडमिशन घेतलेलं आहे. आणि नंतर मग रेकीसाठी बरेच प्रोटोकॉल आहे, त्यातले मी वारंवार करत असते. ज्याला जशी रेकी पाहिजे त्या हिशोबाने मग मी प्रोटोकॉल करत असते. भरपूर लोकांना म्हणजे असं मला वाटलं की इथं गरज आहे ह्या व्यक्तीला रेकी द्यायची, तर मी त्याला ब्लेसिंग देते, रेकी देते. असं म्हणजे सांगायचं नाही, पण जिथे गरज वाटली तिथे मी देत असते रेकी.
ओके.
मग ते व्यसनमुक्तीच्या तुम्ही जो प्रोटोकॉल देतात त्याचा किती फरक पडलाय असं तुम्हाला वाटतंय, त्यात काय की पूर्ण बरं झालं असं?
अ, आज थोडाफार फरक आहे अजून, पण ऍक्च्युली काय होतंय, माझी जॉईंट फॅमिली आहे, मला तेवढा वेळ नाही देता येते मेडिटेशनला. कमी पडतायत माझे मेडिटेशन. पण मी ठरवले आता सेशन संपल्यानंतर जो काही सेशनचा वेळ आहे तेवढा मी मेडिटेशनला देणार आहे.
Yes, yes, yes.
नक्की. खूप सुंदर. अ, मला असं वाटतं एका अ, तुम्ही कोणाला तरी बेबीसाठी सुद्धा अ, रेकी दिली.
हो. हो, माझी भाची आहे.
हं.
तिचं लग्न झालं, तीन वर्ष झाले, प्रयत्न करत होते ते, पण मग बेबी कन्सीव्ह होत नव्हतं.
हं.
त्यांना मी ब्लेसिंग देत होती सकाळच्या मेडिटेशनमध्ये आणि ते झालं कन्सिव्ह बेबी त्यांना आणि खूप आनंदात आहेत ते आता. मूळ म्हणजे त्यांना गर्भाशयाला गाठी आहेत.
हा.
आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांना बेबी कन्सिव्ह झालं आणि बेबीची वाढ होते. मेन म्हणजे चांगल्या प्रकारे बेबीची वाढ होती आणि खूप व्यवस्थित आहे सगळं.
हं.
त्याचा मला खूप आनंद आहे मॅडम, की माझ्यामुळे मी तरी आयुष्यात सुख आणू शकले, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
येस. आनंदी आनंद सर्वीकडे. तुमच्या अनुभवाचा फायदा इतरांना होईल. अ, तुम्ही अ, हा जो तुमचा गर्भपिशवीची गाठ असल्यानंतरही बेबी कन्सिव्ह होणे आणि बेबीची वाढ व्यवस्थित होणे, हा थोडासा एक चॅप्टर लिहा याबद्दल तुम्ही पल्लवी, आणि ग्रुपला टाका.
हो मॅम, नक्कीच.
कारण अ, माझ्याकडे असे बरेच जण येतात, मॅम आम्हाला मात्र बेबी कन्सिव्हची आमची ट्रीटमेंट सुरू आहे, पण गर्भपिशवीमध्ये गाठ सांगितली आहे. मुळात मी मंजुळा ताईंना सुद्धा सांगेल की गर्भपिशवीमध्ये गाठ आहे किंवा काही जमा झालेला आहे तर मेडिटेशननी ते खरोखर रिमूव्ह होते. हा एक लेखी पुरावा आपल्याकडे असला की आम्ही तो स्क्रीनशॉट आपण एकमेकांना पाठवू शकतो.
नक्की मॅम, नक्की, नक्की. नक्की सांगेल मॅम.
हो ना, व्हिडिओ नेमकं कुठल्या अ, मिनिटाला असेल, सेकंदाला असेल हे नाही सांगता येत आपल्याला, कारण समोरची व्यक्ती किती व्हिडिओ बघेल हे पण नाही सांगता येत.
हो मॅम, नक्की. हो.
आपण प्रॉपर तो अनुभव एक समोरच्या व्यक्तीपर्यंत पाठवू शकतो. हं?
हो मॅम, मी माझं भाग्य समजेल त्याच्यासाठी मी पाठवेन मॅम ग्रुपवर.
हा, नक्कीच लिहून पाठवा, म्हणजे मग तो स्क्रीनशॉट मला अ, गरज पडेल तेव्हा समोरच्याला देता येतो.
आणि
गर्भपिशवीच्या गाठीसाठी फक्त ऑपरेशनच केलं पाहिजे असं नाही, तर बऱ्याच वेळा मेडिटेशननी ती पडूनही जाते.
हो.
आता कित्येक जणांच्या पडल्या आहेत.
हो.
मदत हो, समोरच्या व्यक्तीला, खर्चही वाचतो, शरीराची हानी सुद्धा टळते. पण खूप सुंदर, खूप सुंदर.
हो मॅम. आणि माझे मोठे जेठ आहेत ना, माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ, मागे बघा मी एकदा तुम्हाला फोन केलेला, ते खूप आजारी झाले होते. म्हणजे इमर्जन्सी त्यांना ऑपरेशन करायला सांगितलं होतं डॉक्टरांनी आणि डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की आम्ही त्यांची गॅरंटी नाही घेऊ शकत, खूप क्रिटिकल आहेत ते. त्यावेळेला पण मी म्हणजे सर्व ग्रुपवर माझ्या बहिणीला पण मेसेज टाकला, तुम्हाला पण फोन केला, सगळ्यांकडून रेकी मागितली, सगळ्या ग्रुपकडून रेकी भरभरून दिली आणि आमचं पेशंट म्हणजे ज्यांची आम्हाला सांगितलं होतं की हे वाचूच शकत नाही, अशा पेशंटला आम्ही व्यवस्थित रिकवर करून घरी आणलं. आणि तेव्हा मॅडम मी तिथे अ, पिलरचा प्रोटोकॉल दिला होता, एकवीस दिवसाचे पिलर त्यांना दवाखान्यात दिले होते आणि एकविसाव्या दिवशी मॅडम ते डिस्चार्ज होऊन घरी आले, एकविसाव्या दिवशी. म्हणजे माझ्यासाठी खूप छान अनुभव होता.
खूप सुंदर. येस, मला चांगलं आठवते की त्यावेळेस मी सुद्धा असं म्हटलं होतं की बघा, अ, डॉक्टरांनी जशी गॅरंटी घेतली नाही तशी आपलं काम आहे फक्त ऊर्जा देणे, कारण एनर्जी लेवल खूप लो आहे.
हो.
ओके, परिस्थिती खरोखर खूप खराब होती.
हो.
अ, डॉक्टरच काय करतील <laughs> आहे ना, परिस्थिती तशीच होती.
हो.
पण जेव्हा शरीर अ, ऊर्जा मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शरीर त्या गोळ्या औषधींना देत असलेला प्रतिसाद वाढवते. कारण शरीराची ग्रहण करण्याची क्षमता, अँटीबॉडीज जे काही आता सरांनी मगा म्हटलं की बाबा प्रतिकार क्षमता वाढते आणि शरीर ज्या गोळ्या औषधीचा जो काय म्हणतो आपण त्याला, डॉक्टरी ट्रीटमेंटला पेशंट देत असलेला प्रतिसाद तो उत्तमरित्या होतो आणि पेशंट लवकरात लवकर तंदुरुस्त होतो. कदाचित ते इंग्रजी शब्द किंवा ते डॉक्टरी भाषा आपल्याला कळत नसेल, पण आपल्याला मात्र त्या आपल्या भाषेमध्ये छान सांगता येतं. तर ते असं होतं आणि छान रिझल्ट येतो.
खूप खूप मोठा अनुभव होता मॅडम तेव्हा, म्हणजे आम्ही सुद्धा खूप म्हणजे घाबरलो होतो, कारण ती खूप परिस्थिती खूप भयानक होती.
खूप सुंदर.
पण त्यातून ऊर्जेने आम्हाला बाहेर काढलं आणि यश दिलं.
खूप छान. अधिक कोणाला काही विचारायचं आहे? सुजाता, काय विचारसाल पल्लवीला? नाही. ओके. अधिक कोणाला विचारायचं आहे? कोणाच्या डोक्यात काही सुरू आहे? अरुणा, काय वाटते पल्लवीकडे बघून? तुम्ही सोबतीनी आहात.
तुम्हाला कोणतं मेडिटेशन जास्त आवडतं?
<laughs>
मेडिटेशन तर सगळे खूप सुंदर आहेत, खूपच छान आहे. म्हणजे त्याच्यात आपण निवड नाही करू शकत, पण मला खूप इफेक्टिव्ह म्हणजे फर्स्ट डिग्रीचं मेडिटेशन मला खूप इफेक्टिव्ह वाटलं सुरुवातीपासून. आणि आता तर ग्रँड मास्टरचं तर खूप छानच आहे, सर्वच खूप छान आहेत. पण फर्स्ट डिग्रीचं मेडिटेशन मला म्हणजे आधीपासून खूप पॉवरफुल वाटलं. मला केव्हाही जास्त निगेटिव्हिटी वाटली तर मी ते फर्स्ट डिग्रीचं मेडिटेशन करते आणि मला लगेच बरं वाटतं.
रोज रोज किती करताय मॅडम तुम्ही मेडिटेशन?
अ, रोज जास्त नाही होत माझ्याकडनं, माझी जॉईंट फॅमिली आहे, त्याच्यामुळे जेवढा वेळ नाही भेटत मला तेवढा, पण मी एखाद दोन करते रोज. सकाळचं असतं आणि त्याच्यानंतर एखादं करते.
खूप सुंदर, खूप सुंदर. अ, पल्लवी, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना अधिक तुम्ही काय सांगसाल?
सर्वांना हेच सांगेल मॅडम की रेकीमध्ये या आणि रेकीची संजीवनी घ्या. एवढं सगळ्यांना सांगेल की तुमच्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत, तुमचं दुःख आहे, निगेटिव्हिटी आहे, काही त्रास आहेत, कौटुंबिक असतील, मानसिक असतील, शारीरिक असतील, सगळ्यांवर तुम्ही मात करू शकता आणि तुमचं आयुष्य खूप छान प्रकारे जगू शकता.
हं.
हेच सांगेल मॅडम सर्वांना.
अ, तर तसं तर पल्लवी आपण रेकी थर्ड पर्यंतच भरपूर काही मिळालं आपल्याला, ब्रह्मांडीय ऊर्जेने खूप काही दिलं. पण ऍज अ ग्रँडमास्टर म्हणून ग्रँडमास्टर मधून काय मिळालं आणि कुठला असा एक विषय आहे किंवा कुठला असा एक काय म्हणूया आपण, शब्द म्हणूया, काय म्हणूया, की असं हृदयाला क्लिक झालं की ते ग्रँडमास्टर मधून मिळालं?
मनशांती मिळाली मॅडम, खूप मनशांती, ज्याची मला खूप गरज होती. मी खूप डिस्टर्ब होते, खूप प्रचंड निगेटिव्हिटी होती माझ्यामध्ये, काहीच करायची हिंमत नव्हती माझ्यामध्ये. आणि एक असतं ना म्हणते त्या कौटुंबिक कारणांमुळं जे खचलेलं असतं,
हं.
त्यासाठी मला खूप गरज होती. आता मला मनःशांती भेटलेली खूप मोठ्या प्रमाणात.
खूप सुंदर, खूप सुंदर. काय आवडलं ग्रँडमास्टर मधलं? कुठलं सेशन जास्त आवडलं?
अ, ग्रँडमास्टरमध्ये मला व्हर्च्यूज जास्त आवडले मॅडम. स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास आपण कसा करू शकतो ते व्हर्च्यूजमध्ये जे शिकले ते खूप आवडलं मॅडम.
ओके. मग आता नाही सर, आम्हाला कळलं नाही काय आहे तर. तुम्ही दाखवलं मला पण नाही कळलं.
मुलाखत होऊ द्या, मग सांगतो मी. काय झालंय त्यांचं त्यांचं झालंय का?
बरं सर. नाही. अं, पल्लवी, हम्म, भविष्यासाठी काय प्लॅनिंग आहे तुमचं?
सॉरी सॉरी.
सगळ्यांना नाही विचारत, मी पल्लवीला विचारते की ब- काहीतरी क्रिएट करायचं आहे, हे ठरलं काय?
हो मॅम.
काय आहे लाईफ पर्पज आता?
मॅम, भविष्यात मला आध्यात्मिक अ, याच्यामध्ये प्रगती करून लोकांची सेवा करायची आहे. म्हणजे हिलिंगमध्ये माझं करिअर घडवायचंय मला, सुरुवात करायची आहे.
खूप छान.
त्यासाठी मी प्रयत्न करेन मॅडम.
नक्कीच. प्रयत्न नाही करायचे, करायचं.
म्हणजे जो फायदा मला झाला. हो, करायचंय मॅडम. म्हणजे ज्या प्रकारे मी ह्यातून बाहेर निघाले, तर माझ्यासारख्या अनेक लोकांना मला याच्यामध्ये मदत करायची आहे. माझ्यासारखे अनेक लोक आहेत की म्हणजे खूप त्रासामध्ये आहेत, तर त्यांना माझ्याकडून जेवढी मदत होईल तेवढी मला करायची मॅडम. आवाज नाही येत आहे मॅम.
खूप छान, खूप छान पल्लवी, खूप छान. Thank you universe, thank you, thank you, thank you. नक्कीच अशाच हसत राहा, असंच तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आणि भावी आयुष्यामध्ये पल्लवी एक छान हिलर म्हणून नावारूपाला येणार. जसं तुमच्या बहिणींनी छान प्रकारे केलं आहे, असंच तुम्ही सुद्धा करणार आहे. आणि पल्लवी, तुमच्या कुटुंबातील काही ग्रँडमास्टर्स मागे पडलेले आहेत, त्यांना पुढे ओढण्याची आता जबाबदारी तुमची आहे.
हो, हो. नक्की. नक्की मॅडम, नक्की.
आणि येस, आणि आपण म्हणूया की तो चेहऱ्यावरचा ग्लो असाच कायम राहणार आहे, हे हास्य सुद्धा कायम राहणार आहे. फक्त मेडिटेशन करा. आत्मा नमस्ते.
हो मॅम. अच्छा, नमस्ते मॅम. त्यांना सुद्धा मी आता येत्या काळामध्ये सगळे जॉईंट होणार आहेत मॅडम. जेवढे मागे राहिलेले तेवढे सगळ्यांना पुढे आणायचंच आहे.
नक्कीच, नक्कीच. Thank you, thank you, thank you.
आणि जिथेपर्यंत मी जाऊ शकले मॅडम
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
तुमच्या.